या परिस्थितीमध्ये उत्तर देतात की परत अशा घटना घडू नये म्हणून. आम्हाला काय ते काय म्हणजे दुश्मन आहेत का? ते असताना ह्या चुका घडलेल्या आहेत ना, आणि आता परत ते असताना अजूनही आम्हाला सगळ्या लोकांनी सांगितलं त्या चुका आहेत. आता तुमची काय पोस्ट आहे? म्हणजे अच्छा, म्हणजे हे दोघांची ताबडतोब दोघांच्या बदल्या तुम्ही ठीक आहे, ठीक आहे. आणि ह्याचा अहवाल काय ते हे करा, त्यानुसार आम्हाला भोगायला लागतं ना सभागृहामध्ये. मला सांगा पुलारकर, नमस्कार. या स्वारगेटमध्ये सिनियर डेपो मॅनेजरला आपण निलंबित केलं होतं. निलंबनानंतर 90 दिवसानंतर चौकशी अंती दोषी आढळलाय आणि आढळलेलं असताना सुद्धा या ठिकाणी कसं काय परत त्याच जागेवर त्यांना ठेवलं. आणि माझं असं म्हणणं, विभागीय चौकशी चालू आहे आणि चौकशी चालू असताना काय दोषी आढळल्यानंतर तुम्ही काय त्यांना न्याय देणार आहात मला सांगा. ताबडतोब आजच्या आज बदली करा, जागेवर ठेवू नका त्यांना, अशा लोकांना.
चला पुढं.
इकडे झोपतात
हो, झोपतात सर. इथले सोलापूरचे चालक आहेत. सर, आधी अक्कलकोट.
पण त्यांना अंथरुण वगैरे काय बंक बेड वगैरे आपण काहीच देत नाही.
मागच्या वेळेस जे होते ते आता याच्यात आम्ही
मी येणार म्हणून काढून टाकलं.
नाही नाही सर, नाही काढलेलं नाही, काढून
दोन चार लोकांना घरी बसवलं, आता टाकलेलं आहे सगळं. हा
बाकीच्या थांबा जरा, बाकीच्या थांबा, प्लीज प्लीज प्लीज, बाकीच्या थांबा जरा. आणि बाहेरचं ते रिलेशन त्यांच्या मार्फत बोर्ड.
मी आता रोज येणार आहे, म्हणजे रोज अशी साफसफाई पाहिजे मला.
Yes sir, yes sir.
हा, मी येणार म्हणून एकदम चांगलं स्वच्छ केलंय.
नाही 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 सर, हे 2 महिन्यापूर्वी
भांडी 2 महिन्यापूर्वी हो, साफसफाईचं मी बोलतो. मी आलो म्हणून लगेच तुम्ही बाहेरचं बघितलं ना, लगेच पावडर बिवडर बाहेर टाकलं ते. काही पुण्यातील शासकीय कार्यक्रम, त्याचबरोबर सोलापूर आणि पुढे माझा धाराशिवचा दौरा असल्याकारणानं स्वारगेट, शिवाजीनगर ह्या बसस्थानकाला भेट देता आलं आणि अचानक गेलो. अचानक गेल्यानंतर काय वस्तुस्थिती आहे ही कळली. म्हणजे स्वच्छतेचा अभाव, सार्वजनिक शौचालयाची दुरावस्था आणि काही चुकीच्या पद्धतीनं आमच्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेतलेले निर्णय. स्वारगेटचा निर्णय तर अधिक भयंकरच होता, कारण स्वारगेटची दुर्दैवी घटना घडल्यानंतर आम्ही सभागृहामध्ये उत्तरं दिली होती की जे काही ह्या प्रकरणामध्ये दोषी असतील त्यांना आम्ही ताबडतोब निलंबित करू. त्यांना निलंबित करण्यात आलं होतं, परंतु 90 दिवसानंतर परत त्यांना घेण्यात आलं, चौकशी त्यांची करण्यात आली आणि चौकशी केल्यानंतर त्यामध्ये ते दोषी आढळले, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. असं असताना अचानक मला जी माहिती मिळाली की ज्युनियर डेपो मॅनेजर आणि सिनियर डेपो मॅनेजर ह्या दोघांनाही निलंबनानंतर चौकशीमध्ये दोषी आढळलेले असताना त्यांना चार्जशीटसुद्धा दिलेली असताना परत त्याच जागेवर रुजू करण्यात आलं. आणि आज मी ज्यावेळेस स्वारगेट स्थानकाची पाहणी करायला आलो त्या दोघांच्याही विरोधामध्ये विविध संघटना, त्याचबरोबर काही स्थानिक आमच्या तेथील कर्मचाऱ्यांनी सुद्धा तक्रारी तोंडी तर केलेल्याच, पण लेखी तक्रारी सुद्धा केल्या. आणि असं असतानाही ह्या सर्व लोकांना याच ठिकाणी जर कायम ठेवण्यात येत असेल तर ती दुर्दैवाची गोष्ट आहे. बघा, कुणीही कर्मचारी काय शत्रू आमचे नसतात, परंतु त्यांच्या हातनं चुकी घडली तर ते चुकीची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आम्ही काहीतरी त्यांच्यावर कारवाई करत असतो. परंतु ती कारवाई फक्त कागदावर न राहता सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य प्रवाशाला, एसटीच्या ग्राहकांना काहीतरी आमच्या ST महामंडळाकडून किंवा परिवहन मंत्र्यांकडून काहीतरी आम्हाला न्याय मिळाला ही भूमिका त्यांना पटली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही ही कठोर कारवाई करत असतो. स्वारगेटची घटना तर पूर्ण राज्याला हादरा देणारी होती आणि त्यानंतर सभागृहामध्ये विरोधी पक्षांनी आणि काही आमच्या सत्ताधारी पक्षांनी सुद्धा आमदारांनी ह्या विषयावर जेव्हा काही लक्षवेधी किंवा काही प्रश्नोत्तराच्या माध्यमातून जेव्हा प्रश्न विचारले तेव्हा आम्ही उत्तरं देतानाही उत्तरं देतो आणि आम्हाला असं वाटत असतं की ठीक आहे, आम्ही कारवाई केली, आता आमचं खालचं जे प्रशासन आहे ते योग्य प्रकारे त्याची चौकशी करत असेल आणि दोषीला शासन देत असतील. परंतु मला आज अचानक आलेल्या भेटीमुळे अशा गोष्टी जर निदर्शनास आल्या तर ती दुर्दैव आहे. मी ताबडतोब आमच्या ज्या RM आहेत त्यांना शोकास काढायला सांगितली, कारण त्यांच्याच माध्यमातून ज्युनियर ला ह्या ठिकाणी जो ज्युनियर डेपो मॅनेजर आहेत त्यांना ह्या ठिकाणी परत ठेवण्यात आलं होतं चौकशीमध्ये दोषी असताना. आणि आमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनासुद्धा मी ताबडतोब जे सिनियर डेपो मॅनेजर आहेत त्यांची आजच्या आज बदली करायची सूचना केलेल्या आहेत आणि ती कारवाई आजच्या आज ताबडतोब होईल. ही कारवाई करून थांबणार नाही, तर हे कुठेतरी अशा पद्धतीनं जे काही चाललेलं आहे ते थांबणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे प्रशासकीय लेवलला, MDच्या लेवलला सुद्धा आम्ही याबाबत लवकरच बैठक घेऊ आणि त्या बैठकीमध्ये अशा प्रकारे कामामध्ये जर कोणी कुचराई करत असेल तर तो भले कितीही वरिष्ठ अधिकारी असू द्या, त्याच्यावर कारवाई निश्चितपणे केली जाईल.
तुम्ही स्वच्छतागृहांची सुद्धा पाहणी केली
सर, महिला
महिलांची काही तक्रार होती त्या.
आहे. स्वच्छतागृहांची सुद्धा पाहणी केली.
बघा, स्वच्छतागृहाची तर मी आज फिरतोय आणि आता सोलापूर आणि धाराशिवला जाताना सुद्धा मी सगळ्या स्वच्छतागृहाची आधी पाहणी करतो आणि नंतर डेपोची पाहणी करतो. काही ठिकाणी सुलभ शौचालयाला काम दिलेलं आहे, त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात स्वच्छता दिसते, परंतु मंत्री येणार ही चाहूल लागतात, ताबडतोब स्वच्छता केली जाते, परंतु मंत्री गेले की परत एरे माझ्या मागल्या आहे तसेच दिवस परत सर्वसामान्य प्रवाशांना दिसत असतात. त्यामुळे ह्यावर सुद्धा योग्य तो लवकरात लवकर आम्ही मार्ग काढतोय, जेणेकरून स्वच्छतागृहाच्या बाबतीत तरी सर्वसामान्य प्रवाशांना त्रास होणार नाही अशी भूमिका ST महामंडळाचा अध्यक्ष ह्या नात्यानं आम्ही पुढल्या 2 महिन्यात घेतोय. त्याचा फायदा निश्चितपणे आमच्या सर्वसामान्य प्रवाशांना होईल.
सर, शिवाजीनगर मेट्रो स्टेशनची जागा जी आपली शिवाजीनगर स्टेशन, त्याचं काय सध्या काय स्थिती आहे?
बघा, शिवाजीनगर मेट्रो स्टेशननीच ती जागा डेव्हलप करावी अशा प्रकारचा प्रस्ताव अर्थमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आमच्यासमोर ठेवलेला आहे आणि ST महामंडळाच्या तो प्रस्ताव विचाराधीन आहे. पुढील महिन्यात होणाऱ्या महामंडळाच्या बैठकीमध्ये ह्या बाबतीतला निर्णय घेता येईल, परंतु ST महामंडळांना PPP तत्वावर विकसित करू द्या किंवा मेट्रोने तो विकसित करू द्या, लवकरात लवकर ती जागा ST महामंडळाच्या ज्या काही रिक्वायरमेंट आहे त्यानुसार आम्हाला निदान 2.5 ते 3 वर्षात तरी परत बांधून तयार होऊन मिळाला पाहिजे, जेणेकरून प्रवाशांना भविष्यामध्ये काही संकटांना किंवा काही दुरावस्थेला जी नेहमी होते ती त्याला सामोरं जाणार नाही, जावं लागणार नाही. परंतु पुढल्या 3 वर्षामध्ये विकसित झालेला शिवाजीनगरचा डेपो आम्हाला हस्तांतरित करावा अशा सूचना आम्ही दिलेल्या आहेत. आरे डेअरीच्या जागेवर जो सध्या डेपो शिफ्ट करण्यात आलेला आहे त्या ठिकाणी अनेक असुविधा आहे आणि प्रामुख्याने मी आरेच्या काही संबंधित अधिकाऱ्यांना भेटतोय की त्या संदर्भात तिकडे काही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही किंवा काही छोटंसं काही खाद्यपदार्थाचे स्टॉल उपलब्ध नाही आहे, काही पेपरचे स्टॉल उपलब्ध नाही आहे, त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होते. पुढल्या 3 वर्षामध्ये जर शिवाजीनगरचा डेपो तयार होत असेल आणि तेवढा वेळ त्याला लागत असेल तर काही छोटे छोटे स्टॉल तरी त्या ठिकाणी उपलब्ध करायला परवानगी द्यावी अशा प्रकारचा तो प्रस्ताव आहे आणि मी त्यांच्याशी चर्चा करून गरज पडली तर दुग्ध व्यवसाय मंत्र्यांशी सुद्धा चर्चा करून ते आम्ही स्टॉल लावण्यासाठी तिकडे परवानगी देऊ.
सर, 10 वर्षापूर्वी पण हीच परिस्थिती होती.
पाहणी करत असताना.
आता CCTV मध्ये दिसत आहेत खड्डे. मी 10 वर्षांनी अपडाऊन करणारा व्यक्ती आहे. इथे CCTV active नसतात आणि मोस्ट ऑफ the Marathwada विदर्भाच्या कंडक्टर ड्रायव्हरच्या बदल्या इथं मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत. स्थानिकांच्या बदल्या होतात की नाही ते माहीत नाही. आणि दत्तागाडी प्रकरणातनं काय बोध घेतला? कारण 8 महिने झालं परिस्थिती जैसे ते आहे. कर्मचाऱ्यांशी आम्ही विचारलं.
मी आल्यानंतर सुद्धा ही परिस्थिती तुम्ही सांगता ती आहे, वस्तुस्थिती मी नाकारत नाही, परंतु लवकरच आम्ही शिवाजीनगर जसं PPP तत्वावर आम्ही मेट्रोला विकसित करायला देतोय, तसंच स्वारगेटचा डेपोसुद्धा PPP तत्वावर आम्ही विकसित करणार आहोत. आणि फक्त बस डेपो नाही तर राज्यातील सगळे बस डेपो, बस स्टँड हे बस पोर्ट व्हावे ह्या मताचा आम्ही आहो, आमचं सरकार त्या मताचं आहे आणि तशा पद्धतीच्या आम्ही सुविधा भविष्यामध्ये देण्यासाठी प्रयत्न करू.